चॅनलमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? सर्वांना जर माझा live आवडत असेल तर माझ्या लाईव्हमध्ये सगळ्यांनी 10 वाजता येत चला. आणि माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. आणि मला कसे व्हिडिओ बनवायला पाहिजे, माझे व्हिडिओ कसे तुम्हाला आवडतात, कॉमेडी आवडतात, स्वामी समर्थांना आवडतात की बाबासाहेबांवर आवडतात, तुम्हाला कसे माझे व्हिडिओ आवडतात ते माझ्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करून सांगा. प्रत्येक व्हिडिओला किंवा लाईव्हला मी live घ्यायचा तर मग लाईव्हमध्ये तुम्ही येत चला सगळ्यांनी. ठीक आहे, चला तर मग सर्वांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि काय म्हणतात अजून, सपोर्ट करत चला मला सर्वांनी. मी पण तुम्हाला सर्वांना सपोर्ट करणार आहे. जे जे मला सपोर्ट करते त्या सर्वांना मी सपोर्ट करणार आहे. जे मला सपोर्ट करणार नाही ना त्यांना मी बिलकुल सपोर्ट करणार नाही आहे. ओके, चला मग मित्रांनो, बस आता एवढंच बोलणार आहे मी, जास्त बोलणार नाही आणि मी जास्त काही मोठा live घेणार नाही आहे. फक्त 1 मिनिटाचा live घेत आहे मी, 1 मिनिटाचा live घेत आहे, फक्त 1 मिनिटाचा live घेत आहे आणि बंद करते. चला तर मित्रांनो, मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. चला भेटूया समोरच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय.